नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अठरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आज रोजीची तीन शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार त्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार अतिप्रदान रकमेच्या वसुलीबाबत जबाबदारी निश्चित करण्याबाबत तसेच वेतन अनुदान वितरित करण्याबाबत राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. अतिप्रदान रकमेची वसुलीबाबत वचनपत्र न घेतल्यामुळे अतिप्रदान रकमेच्या वसुलीबाबत जबाबदारी निश्चित करण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना देण्यासंदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार वित्त विभाग दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजीच्या परिपत्रकातील सूचनेप्रमाणे सर्व कर्मचाऱ्यांनी सदरचे परिपत्रक निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून तीन महिन्याच्या आत वचनपत्र भरून घेणे आवश्यक असणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी सदरचे वचनपत्र भरून दिले नाही त्यांचे विहित कालावधीनंतर वेतन रोखण्याची कार्यवाही संबंधित आहार व संविधान अधिकाऱ्यांनी करावी असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच चुकीचे वेतन निश्चितीमुळे अतिप्रदान झाल्याची बाब निदर्शनास आल्यास त्याची जबाबदारी वेतन निश्चितीबाबत कार्यवाही करणाऱ्या संबंधित कर्मचाऱ्यावर निश्चित करण्यात यावी असे नमूद करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी आर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.